नमस्कार. आज ज्येष्ठ वद्य पंचमी. आज आपण संत रामदासांच्या मनाच्या श्लोकामधील एक श्लोक पाहणार आहोत. मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. प्रत्येक मनुष्य प्रवाह पतित असतो. द्वंद्व मोहरूपी मायेच्या प्रवाहात तो नुसत्या गटांगळ्या खात असतो. भयंकर वेगाच्या प्रवाहाच्या माया नदीत तो गटांगळ्या खात असतो. या माया नदीच्या महापुरात यम नियमांची शहरे कोसळून पडतात. त्या माया नदींमध्ये द्वेषांचे भोवरे आणि मत्सरांचे वळसे असल्याने त्यात सापडला तो मेलाच, रसातळाला गेलाच असं समजा. अविवेक आणि गोंधळ हे मासे सात्विक धैर्यरूप आमिष त्यांना गिळतात. भ्रांतीच्या गढूळ पाण्याने आशारूप गाळात मनुष्य अडकतो. पाण्याला वेग राहतो पण पूर थांबत नाही. कित्येक जण आपल्या बळाने तरून जाण्याचा प्रयत्न करतात पण त्यांना यश येत नाही. हे रूपक संत ज्ञानेश्वरांचे आहे. या दीर्घ रूपकामधून एकच गोष्ट श्री ज्ञानेश्वरांनी सांगितली, ती ही की अहंभाव बाळगून जे या पात्रात उतरले त्यांना गर्वाने गिळून टाकले. काही वेदविद्येचा आश्रय घेतला पण त्यांनी बांधलेल्या सांगाडी म्हणजे तारकयंत्रसुद्धा उपयोगी पडल्या नाहीत. मदरूपी मोठ्या माशांच्या तोंडात त्या सांगडी सकट ते जाऊन पडले. नुसते पांडित्य कुच कामाचे आहे. श्री समर्थांना या श्लोकामध्ये हेच सांगायचे आहे. रावण एवढा मोठा महाज्ञानी, उग्र तप केलेला, पण शेवटी त्याचे काय झाले? देहबुद्धीच्या आहारी जाऊन त्याने काय मिळवले? एवढे मोठे राज्य, एवढी मोठी सत्ता, सर्व काही बुडालेच ना. रावण हा धर्मनिष्ठ पराक्रमी पुरुष, पण माया नदीत पडल्याने त्याची काय अवस्था झाली? दुष्ट वासनेने त्याचा घात केला. म्हणून दुष्ट वासना धरू नये. धरली तर लगेच त्याचा त्याग करायला हवा. प्रत्येक वस्तूवर काळाची सत्ता असते. तो काळ सर्वांच्या पाठीशी लागलेला आहे. रावणाला आपल्या अहंकारामुळे ते कळले नाही. मदरूपी माशाच्या तोंडात तो अडकला होता. श्री समर्थ रामदास मनाला उद्देशून म्हणतात, काळ योग्य वेळ बघून घात करतो. पाहिजे त्याला तो आपल्या पोटात गडप करतो. रावणासारखे असे अनेक मी मी म्हणणारे गेले आहेत. शेवटी समर्थ म्हणतात, काळाकडे लक्ष देऊन देहबुद्धी त्वरित सोडावी.
श्री समर्थांनी या श्लोकामध्ये कुडी वासना म्हणजे देहासक्ती, अहंकारादी शत्रू सारी वेदविद्या निष्फळ करतात, त्यासाठी अहंकार सोडला पाहिजे असे म्हणतात. समर्थांना येथे यज्ञ यादागी कर्मे मंत्रतंत्रादी विधीमुळे मुमुक्षूंच्या काहीही पदरात पडत नाही, त्यासाठी भक्तीने राम नाम घेण्याची गरज आहे हेच सांगायचं आहे. ज्ञानेश्वरांनीही भक्ती हा एकच मार्ग सांगितलाय, नाही का? अनन्य भावाने ज्यांनी माझी भक्ती केली त्यांना सहजासहजी माया नदी तरता आली. एथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया एलीच थडी सरले माया जळ. थोडक्यात आपली वासना चांगली ठेवणे हे प्रत्येकाच्या हातात आहे. शुद्ध अंतःकरणाने भगवंताचे स्मरण करावे. भक्ताला भक्तीसाठी हेच आवश्यक आहे. शरीर, मन, अन्न आणि कृती विशुद्ध राहण्यासाठी अंतःकरणात भक्ती आवश्यकच हवी. त्यामुळेच अंतःकरण शुद्ध आणि चांगली वासना निर्माण होते. मनाचा स्वभाव इंद्रियाची ओढी, पतनाचे जोडी वरी हाव, असे तुकाराम महाराज म्हणून गेलेले आहेत. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.